पाहू शकतो या ठिकाणी मावा, तुडतुडा, खोकडा असं कुठलंही कोण्याही झाडावर आपल्याला काही आढळून येत नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जगापूर, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड या ठिकाणी आलो. या ठिकाणी आपले मित्र माजिद पठाण यांनी आपलं सरकार या ठिकाणी स्प्रे केलेला आहे. आपण त्यांच्या शेतामध्ये स्प्रे झाल्यानंतर काय काय चेंजेस झाले ते त्यांना या ठिकाणी आपण विचारण्यासाठी आलेलो आहोत. माजिद भाई, तुमचं नाव सांगा आणि मोबाईल सांगा मोठ्यानं, आणि तुम्ही हे आमचे सरकार घेतल्यानंतर तुमच्या कापसामध्ये काय काय बदल झाला हे या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या दुसऱ्या शेतकऱ्यांना सांगा.
माझे नाव आहे मजीद खान पठाण, राहणार जगापूर.
तुम्ही हे सरकार आमचं कुठून आणल्यात?
हे आम्ही अं, कृषी केंद्रावरून, कालिंका देवी.
बरं, कालिंका देवी के एस के बामणी फाटा या ठिकाणून तुम्ही आणलात.
हा,
याच्या आधी तुम्हाला याची माहिती कोणी सांगितली? तुम्ही कुठून आलात?
आम्हाला माहिती सर हे भेटलेली आहे आपल्या युट्यूब चॅनल भेटलेली आहे आम्हाला.
तुम्ही युट्यूब चॅनलवर तुम्ही आमच्या सरकारची ॲडव्हर्टाईज ॲडव्हर्टाईज बघल्या आणि हे विकत घेण्यासाठी गेल्या.
हा, बघ बघलो तुमचं. हा. हा,
बरं, युट्यूब युट्यूब चॅनलवर आम्ही ज्या पद्धतीने दाखवलो त्याच पद्धतीने याचा रिझल्ट आहे का नाही?
शंभर टक्के आहे.
बरोबर. हे फवारल्यानंतर याच्यामध्ये तुमच्या कापसामध्ये बदल काय काय झाला ते थोडंसं आम्हाला सांगा.
याच्यामध्ये मावा तुडतुडा सगळे गेले सर, आणि याची वाढ वाढ जी आहे ती भरपूर प्रमाणात झाली.
हा, फवारणीच्या आधी केवढा होता तुमचा कापूस?
छोटा होता इथे होता.
इथे छोटा होता.
हा, चार.
तर आता स्प्रे करून तुम्ही आमच्या मते गेल्या गुरुवारी स्प्रे केला, बरोबर आहे?
हो हो,
गेल्या गुरुवारी स्प्रे केला, आज आहे मंगळवार. हा, चार ते पाच दिवसामध्ये तुमचा कापूस चांगला इतीचा म्हणजे टोंगळ्याला आला आणि तुमच्या कापसावर सुद्धा आपल्याला कुठेही काहीही म्हणजे मावा, तुडतुडा किंवा खोकडा कुठलाही रोग वगैरे काहीही दिसत नाही.
आहे टोंगळ्या टोंगळ्या काही काही नाही.
तर हेच व्हिडिओ औषध सरकार दुसरं कोण वापरावं का नाही, तुमच्या मते काय वाटतं? दुसऱ्या शेतकऱ्यांनी काय करावं?
त्यांनी तर शंभर टक्के वापरावं सर ही औषध, कारण की रिझल्ट आहे याचा.
शंभर टक्के. ओके ओके, धन्यवाद. शंभर टक्के वापरलं पाहिजे. आपल्या सरकारचं प्रमाण आहे फक्त प्रतिपंप तीस एम एल आणि तीस एम एल मध्ये आपल्याला अतिशय चांगला असा रिझल्ट दिलेला आहे. हे पकडा, मी थोडंसं आपल्या दुसऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा या पानावर वगैरे काही आहे का ते दाखवतो. या ठिकाणी हे आपण पाहू शकतो, पानावर कुठलंही काहीही आपल्याला दिसत नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने रिझल्ट आला. आपण पाहू शकतो या ठिकाणी मावा, तुडतुडा, खोकडा असं कुठलंही कोण्याही झाडावर आपल्याला काही आढळून येत नाही. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपलं सरकार हे वापरून आपल्या शेतातील मावा, तुडतुडा, खोकडा या सर्व रोगीचं नियंत्रण करावं. या ठिकाणी आम्ही आलो. माजिद भाईंना आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मी माजिद भाईचे, त्याच्यासोबत आमचे मामा हात त्यांचेही आभार मानतो आणि सर्व शेतकऱ्यांनी हानविका कंपनीचे सरकार हे औषधी वापरावं अशी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.